नानावली येथील प्रज्ञानगर भागात तीन चारचाकी वाहनांसह दोन रिक्षांची तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. यातील तिघा संशयितांना भद्रकाली गुन्हे शोध पथकानं ताब्यात घेतलंय. दोघे अद्यापही फरार आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या तिघा संशयितांची जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. संशयित गणेश गजानन हिरवळकर, रोहन प्रकाश चौधरी, प्रतीक उर्फ ऋषिकेश दिलीप जावळे यांच्यासह त्यांचे अन्य दोघे साथीदार अशा पाच जणांनी नानावली प्रज्ञानगर येथे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. कोयते आणि अन्य शस्त्र तसेच दगडांनी वाहनावर आणि घरांवर दगडफेक करत दहशत माजवली होती. यात पाचही वाहनांचं नुकसान होऊन परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. वारंवार संशयितांकडून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात होता. वाहन तोडफोडीच्या घटनेनं वाढत्या गुन्हेगारीचा प्रत्यय आला होता. भद्रकाली गुन्हे शोध पथकानं तिघा संशयितांना ताब्यात घेत त्यांची कसून चौकशी केली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ताब्यात घेण्यात आलेल्या तिघांपैकी दोन संशयित सराईत असल्याचंही चौकशीत उघड झालंय. परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी करण्यासाठी भद्रकाली पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनात तिघांची जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. परिसरातील नागरिकांतील भीती दूर करण्यासाठी त्यांना नानावली, गुमशहा बाबा चौक, अमरधाम रोड, शिवाजी चौक अशा विविध भागातून धिंड काढली. नागरिकांनी कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये, काही घटना घडल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केलंय. तिघाही संशयितांना न्यायालयात हजर केले असता शुक्रवारी बारा तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अन्य दोघा संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.